नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला पन्नास टक्क्यांच्या आतच आरक्षण हवे आहे असे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी अख्ख्या महाराष्ट्राला सांगितले आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी दहा टक्के आरक्षण स्वीकारावे या आव्हानावर त्यांनी प्रगत ओबीसींनी आरक्षणावरील दावा सोडावा असे ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान अंतरवाली सराटीत ते पत्रकारांशी बोलत होते. पन्नास टक्क्यांच्या वरचे दहा टक्के आरक्षण आम्हाला नको, आम्ही मागास सिद्ध झालेलो आहोत, मग आमचे दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्यांच्या आत घ्या. एसबीसी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते पन्नास टक्क्यांच्या आत पाहिजे असे मनोज जरांगे यांनी नमूद केले. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सर्व जातींना समान लेखले पाहिजे, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत. त्यांनी एका जातीला ओढले असा संदेश जायला नको, त्यांचा आम्ही आदर करतो असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले. एवढंच नाही तर ओबीसी प्रवर्गातून समाविष्ट झालेल्या काही जातींना बत्तीस टक्के आरक्षणाचा फायदा झाला. आतापर्यंत आमचे आरक्षण खाल्ले आहे, ते आम्ही परत घेत आहोत. राजकारणापायी भुजबळ हे ओबीसींना उलटे समजावून सांगत आहे, त्यांचे काही ऐकू नका. हा मेटाकुटीला आला आहे. डोळे लाल दिसू नये म्हणून याने काळा चष्मा घातला आहे. याला आता यापुढे विसरभोळा मंत्री नाव द्यावे असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्राचे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.